जगाचा पोशिंदा सध्या विविध संकटांचा सामना करतोय. गेल्या 15-20 दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे ह्या कांदा पिकाच्या अक्षरशः 12 वाजलेले आहेत. शेतकरी तळहाताच्या फोडाप्रमाणे या सगळ्या पिकांना जपत असतो, परंतु सध्याचं रोकट हवामान ह्या पिकाच्या मुळावर उठलेलं आहे. शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून म्हणावं असं सहकार्य मिळत नाही आणि म्हणूनच शेतकरी दिवसेंदिवस अडचणीमध्ये येत चालल्यामुळे कांदा पिकावर अक्षरशः करपा आलेला आहे. ह्या रोगट हवामानाचा फटका म्हणजे फळाच्या वाढीवर होऊ शकतो. सरकार शेतकऱ्यांसाठी काय करील असं म्हटलं जातं, परंतु सरकारने जर मनावर घेतलं तर काही पण होऊ शकतं. शासनाचा कृषी विभाग आहे, हा कृषी विभाग फक्त पांढऱ्या हत्तीसारखी परिस्थिती पाहायला मिळते. वास्तविक कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, फील्डमनने शेतावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला हवं, परंतु तसं होताना दिसत नाही. हे मायबाप सरकार फक्त म्हणतंय ह्या जगाच्या पोशिंद्याच्या पाठीशी आम्ही आहोत, परंतु तसं पाहायला मिळत नाही. मायबाप सरकारला आपली विनंती आहे, ह्या बळीराजांच्या मदतीसाठी तुम्ही पुढे या आणि शेतकऱ्याला कशा पद्धतीनं शाश्वत मदत करता येईल, त्यांना भीक नको आहे, त्यांच्या मालाला हमी बाजारभाव मिळायला हवा, कांद्याला योग्य बाजारभाव मिळायला हवा, शेतकरी हा सन्मानाने जगायला हवा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून लोकांना खूप अपेक्षा आहेत. दोघाही नेत्यांना आपली विनंती आहे, ह्या जगाच्या पोशिंद्याला साथ द्या, त्याला जगवा. आज शेतकरी या अशा प्रचंड महागाईमुळे, अशा होणाऱ्या नुकसानीमुळे आर्थिक संकटामध्ये आला आहे. आपली कच्ची बच्ची जगवायची कशी, असाही प्रश्न त्यांच्या पुढे आहे. मायबाप सरकार, बळीराजाला साथ द्या, आधार द्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dhamangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.